नमस्कार आपण पाहता आज श्रीमंदा ऑल महाराष्ट्र जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा व पाठवा लोकशाही अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रक्त तपासणी शिबिर आयोजित केले होते त्यानिमित्त सर्व शालेय विद्यार्थी तपासणी करण्यात आली हिंद लॅब श्रीगोंदा व डॉक्टर तिवाटणे डॉक्टर रत्नभूषण घोडके डॉक्टर गणेश मखरे डॉक्टर ऋतुजा बोरुडे यांनी तपासणी केली यावेळी शाळेतील शिक्षक मोठे शेळके मॅडम मंगल मोटे मॅडम ज्योत्स्ना खंडागळे मॅडम वर्षा घालमी मॅडम संतोष सर, व संतोष खंडागळे सर यांनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले Good morning, everyone. My name is Sangram Pradhyogote. Today, I am going to speak about Anna bausate He was social reformer. His full name is Tukaram bausate He was born on 1 August 1920 in Wardha Sangli Maharashtra. He acquired knowledge of letters. He wrote novel plays povada. and he also known as Shiv He tried to create social awareness. He left world on 18 July 1969. Thank you.